अवघ्या 10 मिनिटांच्या आतच ते करोडोचं प्रायव्हेट जेट भामरागडच्या दिशेने द देवाय कार्तिक ठाकूरची विवाहिता घेऊन निघालं. अखेर रावणाने सीताहरण केलंच. आता पुढे? काय ना तुझं दुर्भाग्य ठाकूर! म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आपल्या लाडक्या बायकोविना भिकारी! हा हा हा. अहिरावणचं ते आसुरी हास्य त्याच्या शेकडो योजने दूर असलेल्या देवायच्या कानात गुंजत होतं. पण तो अहिरावण हे जाणून नव्हता, ज्या सीतेचे त्याने हरण केलं आहे ती कोण्या रघुवंश कुलदीपक मर्यादापुरुषोत्तम रामाची पत्नी नव्हती तर माणुसकीची, क्रूरतेची प्रत्येक मर्यादा अतिशय निर्घृण पार करणारा स्वतः लंकाधिपती महारावणाची धर्मपत्नी आहे. सौभाग्यवती विरजा देवाय ठाकूर. रक्ततांडव तर आता माजणारच, कारण तो आता कोणालाच सोडणार नाही. देवाय एकदम उद्ध्वस्त कोलाहित मनाने गाडी चालवत होता. कुठे चालवत होता, कशी चालवत होता त्यालाच माहीत नाही. फक्त उद्ध्वस्त अन फक्त उद्ध्वस्त झाला होता तो आज. काहीच उरलं नव्हतं त्याच्याकडे. साऱ्या विश्वाचा सम्राट परत एकदा भणंग भिकारी झाला होता. एवढी वर्षे त्याने आपल्या परिवारासाठी केलेल्या सगळ्या कष्टाची, प्रेमाची, काळजीची बेरीज वजाबाकी अगदीच शून्य करून टाकली होती त्या मूर्खांनी. द्वेषभावनेपोटी. अरे, सूड तरी कोणावर घेतला मूर्खांनो? आपल्याच लेकरावर ना? ज्याने नेहमीच तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकला. आजपर्यंत जे केलं केवळ तुमच्यासाठीच केलं रे त्याने. आणि आज त्याचाच एवलासा परिवार, त्याचा एवलासा संसार तुम्ही मातीत धुळीस मिळवून टाकला. का? हां, का? एवढे कसे उलट्या काळजाचे निघालात रे तुम्ही? आज तर नियतीलाही द देवाय कार्तिक ठाकूरचं असं उद्ध्वस्त होणं, पराभूत होणं सहन झालं नव्हतं. आज तिने तिचा एकदम तुल्यबळ प्रतिस्पर्धी आणि आवडता शत्रू गमावला होता. तिच्या मनालाही अशी चुटपुट चुटपुटशी लागून राहिली होती. अगदी कळवळत ती त्याला बोलली, देवाय, हरू नको, उभा राहा, लढ, माझ्याशी लढ. जसा तू नेहमीच लढत आलाय आजपर्यंत आणि मला हरवत आलाय तसाच लढ. भांड माझ्याशी, युद्ध कर. पण असा हार मानू नकोस रे सम्राटा. कित्येक युगानंतर तुझ्यासारखा तुल्यबळ प्रतिस्पर्धी मला मिळाला आहे. मला तुला गमवायचं नाही आहे ठाकूर. कृपया हार मानू नकोस. उभा राहा आपल्या परिवारासाठी आणि दाखवून दे ह्या जगाला, तुझ्या शत्रूंना की द देवाय कार्तिक ठाकूर म्हणजे काय, कोण आहे ते. तो जर आपल्या औकातीवर आला तर कोणता प्रलय आणू शकतो. दाखवून दे सिकंदर.
आज तर नियतीही पेटली होती आणि मनातले अंगार ओकीत होती. पण तो मात्र अगदीच शांत. मनात हजारो तप्त ज्वालामुखी खळबळत असताना वरतून मात्र तो शांतच. न कोणता संताप, न कोणता आक्रोश, न कोणती तोडफोड, न कोणाशी बोलणं, फक्त शांत. अंतःकरणात सहस्र सूर्याचा लाव्हा घेऊन वरतून मात्र द देवाय कार्तिक ठाकूर एकदम शांतच. मानसिकरित्या पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या त्याची गाडी मध्येच सुपर वेगात चालायची तर मध्येच एकदम थंड. मिनिटाला त्याची गाडी कधी रोडच्या डिव्हायडरवर असायची तर दुसऱ्या सेकंदाला बाजूच्या लॅम्प पोस्टवर धडकायची तर कधी आजूबाजूचे चालणाऱ्या गाड्यांवरच चढायची. त्याच्या मार्गात आलेल्या कित्येक गाड्या त्याने तोडल्या. कित्येक माणसं जखमी झालीत याची तर मोजदादच नव्हती. त्याच्यामध्ये स्वतः देवायच्या माणसांचा आणि त्यांच्या गाड्यांचा समावेश होता. जणू तो विध्वंस त्याच्या तुटलेल्या मनाचं, रक्तबंबाळ हृदयाचं प्रतिबिंबच दाखवत होता. लोक तर काय, आता त्याच्या स्वतःच्या टीममधली माणसंही त्याच्या गाडीपासून आपल्या ताफ्यातल्या गाड्या जरा लांबच चालवत होते. जॉन आणि राणाला तर सारखं वाटत होतं की देवायची गाडी थांबवावी आणि त्यातून देवायला बाहेर काढून आपल्या गाडीत सुरक्षितपणे बसवावं. पण आज द देवाय कार्तिक ठाकूर कोणालाच जुमानणार नव्हता. पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या त्याला आता ह्या परफेक्ट जगाचे कुठलेच नियम लागू होत नव्हतं. तो आता स्वैर झाला होता. बंधमुक्त झाला होता हिंसाचार करण्यासाठी. मनातल्या मनात सगळेच प्रार्थना करत होते की कसंही करून देवाय एकदाचा सुखरूप पॅलेसमध्ये पोहोचावा. मग पुढचं पुढे पाहता येईल. पण देवायची गाडी दुःखाच्या अतिरेकात कशीही वेडीवाकडी चालली होती. देवायच्या मनात वादळ घोंघावत होतं. एकामागून एक त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या परिवारातल्या सगळ्यांचेच चेहरे समोर येत होते. पहिली आनंदी ठाकूर, त्याची छोटी आई. लहानपणापासून अक्षरशः त्याला कधी आईची कमतरता भासू नाही दिली. अगदी जीवापाड प्रेम केलं. पण जेव्हा त्याच्या प्रेमाची गोष्ट आली, भर बाजारात विकायलाही कमी केलं नाही. अक्षरशः त्याच्या होणाऱ्या पत्नीच्या अब्रूची लखतरं करून विकली. दुसरी किंजल ठाकूर, त्याची स्वतःची बहीण. बहीण नाही तर मुलगी मानली तिला. पण आज त्याच्या स्वतःच्या अजन्मलेल्या बाळाचा जीव घ्यायला आसुसलेली. राजीव ठाकूर, त्याचा काका. त्याच्या नजरेच्या आड सारीपाटाच्या सोंगाट्या गुपचूप हलवणारा शातीर बुद्धिमान. आणि जीजी, त्याची जीजी. तू तर अशी का निघाली जीजी? मी तुझ्याकडून तरी ही अपेक्षा केली नव्हती. का? कोण आपलं कोण परकं, सगळ्या रेषा धूसर झाल्या होत्या. काय माहीत पुढला वार कोणाकडून होईल? ध्रुव, कियारा की खुद्द कार्तिक ठाकूर? विचारांच्या गर्तेत तो कधी पॅलेसच्या दारात पोहोचला त्यालाही कळले नाही. गेटवरच उभा होता तो. वरती कमानीवर मोठ्या ठळक सुवर्णाक्षरात लिहिलं होतं.
ठाकूर पॅलेस. त्याचं घर, जिथे तो स्वतःला सगळ्यात जास्त सुरक्षित समजत होता आजपर्यंत. त्याचा सगळ्यात मोठा मूर्खपणा. त्याचा आयुष्यातला सगळ्यात मोठा छलावा. त्याचा परिवार, त्याचं घर, होम स्वीट होम. देवाय कार्तिक ठाकूर. तुझं लाडकं सुंदर घर. धडपडत तो कारमधून उतरला आणि तोल जाऊन खालच्या मातीत कोसळला. त्याचे सगळे बॉडीगार्ड्स किंचाळले. जॉन, राणा सगळेच धावले त्याला पकडायला. राणाच्या डोळ्यातून तर पाणी येत होतं. पण मातीत कोसळलेला तो त्याने त्या सगळ्यांना हातानेच थांबवलं. आता त्याला आयुष्यात कोणाची गरज नव्हती. कोणाचीच नाही. अश्रू भरल्या नजरेने त्याने समोरच्या त्या सोनेरी कमानीकडे बघितलं आणि पलीकडच्या त्या महालाकडे. त्याचा उद्ध्वस्त संसार. विरजा. एक वेदना मनात दाटून आली. अश्रू टपटप कोसळत होते त्या मातीत. मातीत खाली पडलेला तो तसाच त्या महालाच्या टोकाकडे बघत होता. त्या वरच्या टोकाकडे. त्याच्या 25व्या मजल्याच्या दिशेने. विरजा, विरजा दिसते का माझी जान? Are you still there my heart? मी आलोय परत. पण त्याच्या वेड्या मनाला पण माहीत होतं की त्याची विरजा तिथे नाही आहे. ती तर कधीच त्याच्यापासून दूर गेली होती. तो धुळीत अश्रू भरल्या डोळ्यांनी तसाच बघत बसला होता. मग काय राहिलं इथे माझ्यासाठी? काय राहिलं? काहीच नाही. त्याच्या आर्त मनाचं पटकन उत्तर आलं. धुळीत माखलेला चेहरा घेऊन तो एका हाताने तळहातावर दाब देऊन उठला आणि पॅलेसकडे पाठ करत चालू लागला. त्याला काहीच इच्छा नव्हती परत जाण्याची त्या घर म्हणवणाऱ्या जाणाऱ्या विश्वासघाताकडे. इथे एकामागून एक गाड्यांचे आवाज आल्यामुळे पॅलेसमध्ये असलेले आबा, राजीव, आनंदी, कियारा आणि जीजीही धावत धावत गेटकडे आले बघायला की काय झालं. धुळीत एखाद्या दीनवाण्या बैराग्यासारखा पडलेल्या देवायकडे बघून त्यांचं काळीजच चरकलं. एवढा मोठा सम्राट पण त्याची ही अवस्था? त्यांचं पण काळीज कापून गेलं. ते धावलेले त्याला उचलायला, पण देवायच्या बॉडीगार्ड्सनी त्याला मध्येच थांबवलं. आता आमच्या राजाच्या जवळ पण यायचं नाही तुम्ही. प्रत्येक माणूस पेटला होता रागाने. एवढं तर त्याला बरबाद करून चुकले, अजून काय बरबाद करायचं राहिलंय त्याला? जणू त्यांच्या लालभडक डोळ्यांतील अंगार हेच बोलत असावा. आबा, राजीव, ध्रुव, आनंदी सगळेच भडकले होते जेव्हा त्यांना रोखलं गेलं. पण त्या सगळ्या सेनेचा राग बघून ते पाठीमागे सरकले. देव एक एक वेडंवाकडं पाऊल टाकत त्यांच्यापासून कोसो दूर चालला जात होता. पण ह्या गोष्टीला ते स्वतःच जबाबदार नव्हते का? देवायला घरी जायची अजिबात इच्छा नव्हती. तो तसाच चालत जवळच्या समुद्रकिनाऱ्यावर पोहोचला आणि त्या वाळूत त्याने स्वतःला झोकून दिले. त्याच्या माणसांपैकी कोणीच घरी परतलं नाही. ते सगळे तिथेच त्या उद्ध्वस्त प्रेताचं रक्षण करत बसले होते. कारण त्यातला आत्मा तर कधीच निघून गेला होता.
स्थळ भामरागड. वेळ सकाळी 6:30-7ची. आपल्या महालाच्या गवाक्षातून राणासा भामरागडच्या सीमेवर बघत होते. चिंतेने त्यांचं काळीज वरखाली होत होतं. फेऱ्या मारून मारून त्यांचा जीव थकला होता. पण ज्याची ते प्राण एकवटून वाट बघत होते तो त्यांचा मुलगा कुंवरसा अजून परतले नव्हते. त्यांच्या मुंबईतल्या माणसांनी सांगितलं होतं की कुंवरसाचं प्रायव्हेट जेट कधीच ठाकूर साम्राज्याच्या सीमा पार करून भामरागडच्याच वाटेला लागलंय. पण त्यांचं समाधानच होईना. जोपर्यंत स्वतःच्या डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत काहीच खरं नाही. राणासा स्वतःशीच फेऱ्या मारता मारता पुटपुटले. म्हातारा भोला कधीपासून आपल्या राणासांकडेच चिंताक्रांत नजरेने बघत होता. हुकूम, आप चिंता ना करो, कुंवरसा येथे पधारते ही होंगे. आज तो जश्न का माहौल है राणासा. कुंवरसा इतनी बड़ी जीत जो हासिल करके आ रहे हैं. यह जीत नहीं है भोला, मौत का फरमान आहे भामरागड के नाम. आपण जिंकलो नाही आहोत, नाही जिंकलो आहोत. खरा रणसंग्राम तर आता सुरू होणार आहे. मला भामरागडच्या घराघरात चिता जळताना दिसत आहे. राणासांनी गवाक्षातून समोर पसरलेल्या भामरागडच्या त्या विशाल परिसरावर नजर टाकली. आज सगळं भामरागड जागं होतं त्यांच्या कुंवरसासाठी. उद्या जर युद्धाचा प्रसंग आला तर प्रत्येक घरातील तरुण रक्त आपल्या कुंवरसांसाठी वाहायला मागेपुढे बघणार नाही. मग काय होईल भामरागडचं? कारण तो राक्षस तर येतोच आहे. राणासांच्या ह्या भविष्यवाणीने भोला सिंगच्या शरीरातली म्हातारी हाडं पण काही क्षण थरथर थरथरली. द देवाय कार्तिक ठाकूर, त्याच्या सीतेला घेऊन जायला येणारा राम, रावणाची लंका जाळणारा महारावण की प्रत्यक्ष मृत्यूचं तांडव? नक्की काय होता तो? भोला सिंगचं काळीजच गोठून गेलं. राणासांच्या मनातील दहशत आता कुठेशी त्याला कळून येत होती. भोला, विसरू नको, महापराक्रमी महाविद्वान रावणाने प्रत्यक्ष स्वर्गाचा राजा महापराक्रमी इंद्राला हरवून स्वर्गावरही आपलं आधिपत्य प्रस्थापित केलं होतं. 33 कोटी 33 कोटी देवांना बंदिवान करून आपल्या लंकेत डांबलं होतं. तो महापराक्रमी रावण केवळ एका सीतेमुळे उद्ध्वस्त झाला. मातीत मिळाली त्याची ती स्वर्गाहून सुंदर अमूल्य लंका. भर सभेमध्ये द्रौपदीचा अपमान झाला आणि पूर्ण कुरुवंशाचं नामोनिशाण मिटलं गेलं. दररोज सहस्र करोड चिता रचल्या गेल्या त्या कुरुक्षेत्रावर. पितामह भीष्म, भगवान श्रीकृष्ण, द्रोणाचार्य, महाराज धृतराष्ट्र, एकापेक्षा एक नरश्रेष्ठ त्या कौरव सभेत हजर होते. पण कोणी कोणीच तो एका क्षुल्लक स्त्रीमुळे सुरू झालेला महानरसंहार थांबवू शकले नाहीत. भोला, एका साधारणशा क्षुल्लक स्त्रीमध्ये पूर्ण जगाचा विध्वंस करण्याची किती ताकद असते तुला माहीत नाही. भोला, एक क्षुल्लक स्त्री? हां, एक क्षुल्लक, साधारणशी नाजूक स्त्री. आपल्या सौंदर्याने जगाचं मन मोहून घेते. तिला म्हटलं तर साधी गवताची काडीही उचलता येत नाही. पण हीच दुर्बल स्त्री पुरेशी असते भल्या भल्या मोठ्या मोठ्या सम्राटांना धुळीस मिळवायला, संपूर्ण जगाचा सर्वनाश करायला. अशी ही क्षुल्लक स्त्री भोला, अशी ही क्षुल्लक स्त्री. विरजा जोशी येतेय भामरागड साम्राज्यात, भामरागडचा काळ बनून. आता भवानी माताच रक्षण करो ह्या भामरागडचं. बोलता बोलता राणासांची नजर दूरवर भामरागडच्या सीमेवर गेली. नुकत्याच उमललेल्या त्या अंधुक क्षितिजावर सूर्याच्या पहिल्या किरणांसरशी कुंवरसाचं प्रायव्हेट जेट उतरत होतं, रावण पत्नी विरजाला घेऊन. जसं कुंवरसाचं प्रायव्हेट जेट भामरागडच्या धर्तीवर उतरलं, हा विजयाचा लाल गुलाल उधळला गेला होता. सारा आसमंत नुसता लाल गुलाबी केशरी होऊन गेला होता आनंदाने. अन का होऊ नये? त्यांच्या रामाने देवाय कार्तिक ठाकूर रूपी रावणावर आंशिकरूपी का होईना विजय जो मिळवला होता, आज त्याची पत्नी घेऊन, त्याचं नाक कापून, त्या सम्राटाचा सगळा मानसन्मान धुळीस मिळवून त्यांचे कुंवरसा भामरागडला विजयी परतले होते. मग जश्न तर होणारच, अन तोही खूप मोठ्या धूमधडाक्यात. ढोल नगाड्यांच्या गजरात अक्षरशः फुलं गुलालाची उधळण करीत कुंवरसांनी नगरात प्रवेश केला. दारोदारी रांगोळ्या सजल्या होत्या. सजलेल्या नटलेल्या सुवासिनी हाती कुमकुम तिलकाची थाली घेऊन कुंवरसाचं शुभ औक्षण करण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. आज भामरागड मधला प्रत्येकजण खुश होता. अन का असेना, कुंवरसांनी त्यांचाच नाही तर सगळ्या भामरागडचा बदला घेतला होता देवाय ठाकूरकडून. अन त्याचंच प्रमाण म्हणजे त्या राक्षसाची बेशुद्ध पडलेली पत्नी, जी कुंवरसाच्या कारच्या पाठीमागच्या सीटवर पडली होती. नगरातील लहान पोर, बायका, मुली, लहान मोठे सगळ्यांचीच नुसती झुंबड उडाली होती देवायच्या बायकोला म्हणजेच विरजाला बघण्यासाठी. ही गर्दी जमली होती त्या कारच्या ताफ्याच्या मागे पुढे. त्या हळूहळू चालणाऱ्या कारच्या खिडक्यांना सगळेच चिकटले होते. जसे जमेल तसे ते सगळेच आतमध्ये डोकावून विरजाची एक झलक बघण्यासाठी एकमेकांशी झटापट करत होते. अहिरावांची माणसं त्या लोकांना पाठीमागे हटवण्याचा जीव तोडून प्रयत्न करत होती, पण नगरातील लोक ऐकत नव्हती. असंच राहिलं तर विरजा बड्या हवेलीत पोहोचण्याच्या आधीच मारली जाईल. नकळत का होईना विरजाच्या जीवाची काळजी अहिरावण करू लागला होता. आपल्या माणसांना सूचना करून अहिरावणने कार जोरात दामटली. तशी लोक आपोआप पांगली आणि गाडी बड्या हवेलीच्या दिशेने धावली. राणासा हे सगळं चिंताक्रांत नजरेने बघत होते. त्यांच्या डोक्यावरचे पांढरे केस, त्यांचा इतका वर्षाचा अनुभव त्यांना सांगत होता, हे चुकीचं आहे, चुकीचं घडतेय. पण साऱ्या भामरागडच्या लाडक्या असणाऱ्या कुंवरसा आणि त्यांच्या पाठीमागे वेडी झालेली उन्माद तरुणाई आता म्हाताऱ्या राणासांचं थोडी ऐकणार होते? त्याने स्वतःशीच नकारार्थी मान हलवली. राणासाप्रमाणेच भामरागडमधली जी काही पांढरी जुनी खोड होती त्यांनाही असं कुंवरसाचं वागणं पटलं नव्हतं. पण नवीन तरुण पिढी काही ऐकण्या सांगण्याच्या पलीकडे गेली होती.
खाली बड्या हवेलीचं ते आलिशान गेट उघडलं गेलं अन त्यातून कुंवरसांची गाडी आत शिरली. कुंवरसांनी एकदा पाठीमागे बघितलं. विरजा अजूनही बेशुद्ध होती. तिचा निरागस चेहरा एक वेगळंच काहीतरी सांगत होता. 2 सेकंद कुंवरसांनी तिच्याकडे बघितलं आणि उचलून हवेलीच्या मुख्य द्वाराकडे चालू लागले. हवेलीच्या पांढऱ्याशुभ्र संगमरवरी पायऱ्या चढून कुंवरसांनी आपल्या दोन्ही हातांवर विरजाला उचलून हवेलीत प्रवेश केला अन त्या पुश्तैनी हवेलीचे वासे कडकड कडाडले. एकच आवाज आला, विनाश! सर्व विनाश! राणासा आणि नेहमीच खंबीर असणाऱ्या भोलाच्या पण अंगावर काटा आला. काय होईल आता कोण जाणे? म्हातारा भोला मनातच काळजीने पुटपुटला. मध्येच विरजाला किंचितशी जाग आली आणि तिने आपल्याला दोन्ही हातांवर उचलून घेऊन कुठेतरी घेऊन जात असलेल्या एका अनामिक पुरुषाकडे किलकिल्या नजरेने बघितलं. एक सुंदरसा चेहरा तिच्या नजरेला आला. पहिल्यांदा तर देव असल्याचा भास झाला. मग मात्र क क करण तू आहेस का? विरजा हळूच पुटपुटली आणि प्रचंड तणावाने परत बेशुद्ध पडली. तो अहिरावण पण जरा चकितच झाला. ही ही मला करण का बोलली? किंचित गोंधळला तो आणि तसाच विरजासाठी तयार केलेल्या नवीन कक्षात गेला. दूर मंदिरात चाललेल्या घंटानादाने त्याचं लक्ष गवाक्षातून बाहेर त्या भामरागडच्या वेशीवर असलेल्या पुरातन कालीमाच्या मंदिराकडे गेलं. काल अख्खं भामरागड जागं होतं कुंवरसांच्या काळजीने. चौकाचौकात लालभडक मशाली पेटल्या होत्या. घराघरांपुढे चौपाल लागले होते. लहान पोर, बायका, वृद्ध माणसं सारी जागी होती भामरागडमध्ये. कोणीचसुद्धा झोपलं नव्हतं. सुवासिनी भामरागडच्या कुलवधू हातात पूजेच्या थाली घेऊन वेशीवरच्या कालीमाच्या मंदिरात पोचल्या होत्या. रात्रीच्या अंधारात नेहमीच शांत असणारं ते कालीमाचं मंदिर आज लख लख दिव्यांनी नुसतं उजळून निघालं होतं. मंदिराच्या मध्यभागी होम पेटला होता. प्रत्येक घराघरातून दिवे आणून मंदिरात लावले जात होते. आहुती आणून यज्ञात समर्पित केल्या जात होत्या. त्या कुलवधूंच्या मुखातून निघणाऱ्या महामृत्युंजयाच्या जपाने सहस्र आवर्तने निघत मंदिराच्या गाभाऱ्यात भामरागडच्या कुलदेवतेला साकडं घातली जात होती. आज तर कालीमाला जागं व्हावंच लागेल. भामरागडच्या सुपुत्रांचे रक्षण करावंच लागेल. जसं तिने त्यांच्याकडे पाठ फिरवली होती 4 वर्षांपूर्वी. ती नाही पाठ फिरवू शकत होती आता तिच्या लेकरांकडे. तुला तुझं कर्तव्य पूर्ण करावंच लागेल मा. भामरागडचं रक्षण करावंच लागेल. इतका उद्वेग भरला होता त्या हजारो प्रार्थनात की कालीमाला आपल्या लेकरांपुढे झुकावंच लागलं. विजयाचा परचम फडकवीत कुंवरसा सहीसलामत भामरागडच्या सुरक्षित भूमीत परतलेच होते शेवटी. जय काली मा! विरजाच्या कक्षातूनच कुंवरसांनी कुलदेवतेला नमस्कार केला. इथे जशी सूर्याची किरणे भामरागडच्या क्षितिजावर पसरत चालली होती, तसा तिथे राखेत मिसळलेला तो पण हळूहळू परत जिवंत होत होता. सूर्याच्या लालतप्त अग्निबिंबाकडे तेवढ्याच रागाने बघत जोरात आक्रोशला, विरजा! त्याच्या त्या गर्जनेने साऱ्या दिशा हादरून गेल्या.
तर आता पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.